शेतकऱ्याला पाठबळ द्यावं लागणार आहे आणि शेतकरी जेव्हा अडचणीत येतो तेव्हा ग्रामीण अर्थव्यवस्था सुद्धा अडचणीत येत असते. तेव्हा आपल्या सर्वांची अपेक्षा होती की कुठेही काही न मागता लगेचच्या लगेच शेतकऱ्यासाठी भरीव तरतूद ही जाहीर होईल. मे मध्ये पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, अवकाळी पाऊस होता, सरकारकडनं काही जाहीर झालं नाही. ऑगस्टमध्ये पाऊस झाला, सरकारकडनं काहीच जाहीर झालं नाही. आणि आता सप्टेंबरमध्ये पाऊस झाला, अजूनपर्यंत हे सरकार शांत बसलेलं आहे. शांत याच्यासाठी बसलंय की ते तुम्हा सर्वांना गृहीत धरतायत. त्यांचं मत असं आहे की बाबांनो, एवढे आमदार आपले निवडून आले, कोण आपलं काय वाकडं करू शकत नाही असं त्यांना वाटतं. हे जे सरकार आहे, जे माजलेलं सरकार आहे, यांचा माज आपल्याला उतरवायचा का नाही उतरवायचा? अहो, इलेक्शनच्या आधी वेगळा जी आर, मतं मिळाली आणि मतं मिळाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मध्यरात्री ह्यांनी मदतीचा जी आर बदलला. आधीच्या जी आर मध्ये काय मदत होती आमच्या शेतकऱ्यासाठी? सत्तावीस हजार रुपये बागायती, सोळा हजार रुपये जिरायत आणि तीन हेक्टर पर्यंत मदत आम्ही देऊ असा तो जी आर होता. इलेक्शन झालं, मतं मिळाली. आता मतं मिळाल्यानंतर पाच वर्ष काही घेणं देणं नाही आमच्या शेतकऱ्याचं. जी आर बदलला, सत्तावीस हजार वरनं सोळा हजार वर बागायतची मदत आली आणि जिरायत हे डायरेक्ट तेरा चौदा हजारावरनं साडेआठ हजार रुपयेवर आलं आणि तीनची जी मर्यादा होती आता दोन हेक्टरवर आणून ठेवलेली आहे. म्हणजे इलेक्शन झालं तर विसरून जायचं का आमच्या शेतकऱ्याला? जसं आमच्या लाडक्या बहिणींना हे विसरले. इलेक्शनच्या आधी ऍडव्हान्समध्ये तीन तीन हप्ते दिले, दिले का नाही दिले? नाव होतं नव्हतं काय नाही देऊन टाकलं. लाडक्या बहिणींची योजना आणि पुरुषांना सुद्धा यांनी पैसे देऊन टाकले, अशी परिस्थिती होती. इतकी घाई गडबड होती का? घाबरले होते. यांना असं वाटत होतं लोक काय आपल्या पाठीशी राहत नाही, मग तिजोरी मोकळी करू, मतं कशी तरी मिळतील आणि आपण निवडून येऊ. त्यामुळे लाडक्या बहिणींना ऍडव्हान्समध्ये पैसे दिले आणि इलेक्शन झाल्यानंतर आतापर्यंत सत्तावीस लाख महिलांचं नाव तिथं कमी केली. आणि इथंच थांबणार नाही, हे अजून कमी करत जातील. कदाचित सरकारच ही योजना येत्या काळामध्ये बंद करू शकते. नाही, तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल तो शक्ती मार्ग किती हजार कोटीचा? ऐंशी हजार कोटीचा. कितीवर जाणार आहे? एक लाख चोवीस हजार कोटीवर तो मार्ग जाणार आहे. लोक म्हणतील अरे काय चांगला विकास होतो, मस्त रोड, गुळगुळीत रोड होतो, काय फरक पडणार आहे? अहो, गडकरी साहेब दुसऱ्या बाजूला, अजून एक रस्ता बांधतायत नॅशनल हायवेचा, तो पर किलोमीटर किती खर्च आहे? एकाहत्तर कोटी रुपये पर किलोमीटर. रस्ता किती मोठा आहे? आठ लेन रस्ता आहे, आठ लेन मोठाच्या मोठा, प्रति किलोमीटर सत्तर कोटी. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने जो रस्ता आता शक्ती मार्ग मंजूर केला तो आता किती रुपयाला गेलाय? एकशे चार रुपये प्रति किलोमीटर. आणि हा किती लेनचा रस्ता आहे? हा आहे सहा लेनचा, सहा पदरी रस्ता. म्हणजे गडकरींचा आठ पदरी रस्ता एकाहत्तर कोटीमध्ये बनतो आणि तुमचा डायरेक्ट एकशे चार कोटीवर. आणि आता पुढच्या या बजेटमध्ये त्याच्यामध्ये अजून चोवीस हजाराची वाढ ते करणार आहेत. किती रुपयाला जाणार? तर एकशे वीस कोटीला पर किलोमीटर यांचा रस्ता रस्ता जाणार आहे. मग किती भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये? किलोमीटरला चाळीस कोटी. किती किलोमीटरचा हा रस्ता आहे? आठशे किलोमीटरचा रस्ता. कोणाचं गणित आहे बरोबर? बत्तीस हजार कोटीपेक्षा जास्त भ्रष्टाचार या एका शक्ती मार्गाच्या माध्यमातून ह्यांचा होणार आहे. दुर्दैव असं, हे सरकार काय करतं? देवाचं नाव पुढे करतं. या देवाचं दर्शन होईल, त्या देवाचं दर्शन होईल. अहो, दर्शन करण्यासाठी आम्ही जात असतो हो, पण दर्शन करण्यासाठी आम्ही जगलो तर पाहिजे. आणि मग वाद निर्माण करायचा म्हणून नवीन वाद यांनी सुरू केला. एस टी विरुद्ध धनगर असेल, नाहीतर तिथं बंजारा समाज विरुद्ध अजून कुठला तरी. मुंबईमध्ये गेला तर मराठी अमराठी, नवीन वाद, व्हेज वर्सेस नॉन व्हेज, असं काहीतरी हे करतात. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आता काय महत्वाचं आहे, तर आजचा शेतकरी महत्वाचा आहे. आणि आज शेतकरी कुठला अडचणीत आलाय, तर आजचा हा बहुजन समाजाचा शेतकरी मजूर अडचणीत आलेला आहे. या सर्व लोकांचा विचार आज करण्याची जरूरत आहे. आणि आज सरकारने यांना जर मदत नाही केली तर यातले अनेक शेतकरी हे कधीही उद्या आर्थिक दृष्टिकोनातून उठू शकत नाही, अशी आजची परिस्थिती आहे का नाही? गेल्या तीन वर्षामध्ये सोयाबीनचा भाव काय राहिलाय? काय परिस्थिती? परवडलं का त्याच्यामध्ये? कपा अहो फक्त सोयाबीन मध्ये पंचवीस हजार कोटी नुकसान कोणाचं झालंय? शेतकऱ्याचं झालंय. सतरा हजार कोटी रुपयाचं नुकसान या महाराष्ट्रामध्ये एका वर्षात आमच्या कपाशीच्या शेतकऱ्याचं झालंय. बाकी सगळी पिकं जर आपण घेतली ते नुकसान कितीतरी हजारो कोटीमध्ये जात असतं. आणि मग आमचा शेतकरी आज खऱ्या अर्थाने अडचणीत असेल तर त्याला मदत ही केलीच गेली पाहिजे. त्यामुळे आदरणीय पवार साहेबांनी मागणी केली आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने, या पावसामुळे ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झाले त्या त्या शेतकऱ्याला कमीत कमी पर हेक्टर पन्नास हजार रुपये हे दिलेच गेले पाहिजे, अशी आमची मागणी तिथं आहे. की जिथं नदी आहे, जिथं थोडासा ओढा आहे, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळे त्यांची जमीन खरडून गेली. त्यांच्याकडे पैसा अमाप आहे, यांच्याकडे दडपशाही आहे. कदाचित या मतदारसंघामध्ये होतं नाही होतं मला माहित नाही, पण इथं असणारे नेते अधिकाऱ्यांचा वापर करून खोट्या केसेस असेल, बरंच काही चुकीच्या पद्धतीने तिथं करतात. का दाबलं तर चालतंय असं त्यांना वाटतं. त्यामुळे आमचा आवाज आता तुम्ही दाबू शकत नाही, हे कुठेतरी ठामपणे तिथं आपल्या सर्वांना दाखवावं लागेल. अहो, आम्ही सुद्धा आज सत्तेत जाऊ शकलो असतो, पण विचार काही महत्वाचे आहेत का नाही? संतांनी दिलेले विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार हा आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचा आहे. आज सत्तेत जाऊन आमचं भलं झालं असतं, पण आम्ही राजकारणामध्ये आमचं व्यक्तिगत भलं व्हावं यासाठी राजकारणात आलेलो नाही. आम्ही सर्वजण कशासाठी आलेलो आहे तर महाराष्ट्राचा धर्म टिकवण्यासाठी, सामान्य लोकांना पाठिंबा देण्यासाठी. त्यामुळे आमच्यावर किती कारवाई करायच्या करा, आम्ही कोणाला घाबरत नसतो. काल असं आम्हाला कळालं कुठल्या तरी भाषणामध्ये तिथं देवेंद्र फडणवीस साहेब म्हणत होते की आम्ही प्रस्ताव दिलाय अमित शहा साहेबांना. अमित शहा साहेबांनी सांगितलं हो माझ्याकडे जेव्हा प्रस्ताव येईल त्यानंतर आम्ही मदतीचा विचार करू. म्हणजे त्या स्टेजवर अमित शहा साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांचे कान टोचले असं आपल्याला म्हणावं लागेल. आतापर्यंत प्रस्ताव, अंदाजित रक्कमेचा प्रस्ताव, अंदाजित नुकसान किती झालं हे महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारला द्यायची वेळ होती, पण अजूनपर्यंत एक साधा कागद सुद्धा दिल्लीला या सरकारने पाठवलेला नाही. अहो दिल्लीला सोडा, आपल्या जिल्ह्यातला सुद्धा नुकसानीचा कागद अजूनपर्यंत महाराष्ट्राच्या सरकारपर्यंत, मंत्रालयापर्यंत पोहोचला नाही. अशा पद्धतीने तुम्हाला ते सर्वजण फक्त गृहीत धरत चाललेले आहेत. अहो तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना तेव्हा बोलला होता ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, तेव्हा तुम्ही पत्र लिहिलं होतं ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, आणि मग त्यावेळेस पत्र लिहिता, मीडियामध्ये बोलता, भाषणात बोलता, आणि तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री बनता तेव्हा काय म्हणतात की ओला दुष्काळ काय असतो मला माहित नाही. अहो का चेष्टा करताय? मग सरळ सरळ मराठी मीडिया समोर तुम्ही येऊन सांगा की त्यावेळेस तरी मी खोटं बोललो नाही तर आत्ता तरी खोटं बोलतोय. असं खोटं बोलून चालणार नाही. पवार साहेबांनी सांगितलं बारा तारखेपर्यंत आपण वेळ देऊ, आणि जर बारा तारखेपर्यंत या सरकारने भरीव अशी मदत आमच्या या शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला जर नाही दिली तर या महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरणारा पहिला व्यक्ती कोण असेल तर पवार साहेबांनी सांगितलं तो मी व्यक्ती असेल, पवार साहेब असतील. त्यामुळे बारा तारखेनंतर आपण एक मोठं आंदोलन आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी, मजुरासाठी तिथं काढू. आणि आजच एक मंत्री जे माजी कृषी मंत्री होते, पत्ते खेळताना सापडले होते, नाशिकमध्ये माझ्या विरोधात कोर्टात गेलेत. का गेलेत? त्यांचा व्हिडिओ मी टाकला आणि त्यांची बदनामी झाली. मला त्यांना सांगायचे तुमची बदनामी आम्हाला करायची नव्हतं, आम्ही तुम्हाला गृहीतच धरत नाही, पण तुम्ही कोणाची बदनामी तिथं केली तर तुम्ही शेतकऱ्याची बदनामी केली. तुम्ही कोणाची बदनामी तिथं केली तर कृषी खात्याची केली. तुम्ही कोणाची बदनामी केली असेल तर महाराष्ट्राची बदनामी केली. अधिवेशनामध्ये लोकांचे मुद्दे मांडण्याऐवजी, शेतकऱ्याच्या वतीने बोलण्याऐवजी तुम्ही काय करत होता तर तुम्ही तिथं पत्त्याचा खेळ खेळत होता. आणि आज चाललाय माझ्या कोर्टात, तुम्हाला कुठं जायचं तुम्ही जावा, आमचा न्याय व्यवस्थेवर तिथं विश्वास आहे आणि आम्ही कोणालाच घाबरत नाही. आम्ही ईडीला घाबरलो नाही तर तुम्हाला तिथं कुठं घाबरणार आहे. तर या सरकारच्या ज्या ज्या काय गोष्टी चुकीच्या आहेत, त्या त्या गोष्टी आम्ही पुढे आणण्याशिवाय राहणार नाही. पंजाबचे शेतकरी तिथं रस्त्यावर उतरले, ताकदीने लढले आणि त्यांना सरकारकडनं काय मिळालं तर पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत मिळाली. मध्येच काहीतरी खुसपट काढणार आणि तुमच्यावरचं लक्ष हे बाजूला घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार. एक आमदार खालच्या लेवलला जाऊन दुसऱ्या नेत्याच्या बद्दल तिथं अचानक बोलतात. त्याच्याचबरोबर मध्येच I love Mohammed, I love Mahadev हा मुद्दा काढला जातो. सर्व समाजाचे आज शेतकरी अडचणीत आहे.